महाभारतमध्ये पुन्हा स्वागत. शिवसेना ठाकरे गटाकडून गौप्यस्फोटांची मालिका सुरू करण्यात आली आहे. खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबत गौप्यस्फोट केला. ईडी सीबीआय मागे लागल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे जाऊ असं एकनाथ शिंदे म्हणाल्याचा दावा संजय राऊतांनी केला आहे. त्यावर जोशी बुवा कोण असा सवाल विजय वडेट्टीवारांनी केला. तर एकनाथ शिंदेंनी संजय राऊतांचा गौप्यस्फोट पार उडवूनच लावला.
तुरुंगात जायला मला भीती वाटते, आता काय मी तुरुंगात जाऊ शकत नाही. त्या अयोध्येत हा संवाद त्यांचा आणि माझा आहे.
खासदार संजय राऊतांनी केलेल्या या नव्या गौप्यस्फोटामुळे शिवसेना ठाकरे गट आणि शिवसेनेत पुन्हा एकदा संघर्ष पेटलाय. ठाण्यातले शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचारासाठी घेतलेल्या सभेत संजय राऊतांनी हा गौप्यस्फोट केला. अयोध्येत असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे माझ्या खोलीत आले होते. आपल्याला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल, आपल्याला नरेंद्र मोदी यांच्यासोबत जावं लागेल, हे वय तुरुंगात जाण्याचं नाही असं शिंदे म्हणाल्याचं संजय राऊतांनी सांगितलंय.
काहीतरी निर्णय घेतला पाहिजे. मी म्हणलो, काय घ्यायचा निर्णय? हे काय आमचं वय तुरुंगात जायचं नाही म्हणाले. मी म्हणलो, तुम्हाला तुरुंगात जायला मला भीती वाटते, आता काय मी तुरुंगात जाऊ शकत नाही. त्या अयोध्येत हा संवाद त्यांचा आणि माझा आहे.
खासदार संजय राऊतांनी गौप्यस्फोट केल्यानंतर काँग्रेसचे नेते आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही मैदानात उडी घेतली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मागे ईडी आणि सीबीआय होती हे सत्य आहे असं विजय वडेट्टीवार म्हणतात.
हे तर लपून राहिलेलं नाही, हे सत्यच आहे. आणि तो जोशी बुवा कोण हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामुळं फरार जोशी बुवा का झाला होता, नंतर का प्रगटला वगैरे हे काही सांगायची गरज नाही.
संजय राऊतांच्या गौप्यस्फोटानंतर शिवसेना तुटून पडली. दुसऱ्याला बदनाम करून स्वतःच्या चुकांवर पांघरून घालण्याची ही प्रवृत्ती असल्याचा आरोप दीपक केसरकर यांनी केला. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संजय राऊतांचा गौप्यस्फोट वरचेवर उडवून लावला.
ईडी वगैरे माझ्या मागे लागले तर आपण मोदीसोबत जाऊ असं तुम्ही त्यांना म्हणाला होता.
अरे बाबा, त्यांच्याबद्दल आमचे प्रवक्ते बोलतील. त्यांनी काय काय मला सांगितलेलं आहे आणि त्यांनी काय काय कुणाच्याबद्दल सांगितलेलं आहे, त्यांचे आता जे प्रमुख आहेत त्यांच्याबद्दल काय काय भाष्य केलेलं आहे ते सगळं मला माहीत आहे. मी योग्य वेळी बोलतो.
की जो असंबद्ध बोलतो, आपल्या पक्षाशी एकनिष्ठ नाही, त्याच्याबद्दल काही बोलणं हे मी योग्य समजत नाही. जे काय आमचं बंड झालं हे स्वाभिमानासाठी झालेलं आहे, हे बंड बाळासाहेबांच्या विचारासाठी झालेलं आहे आणि शिवसेनेच्या अस्तित्वासाठी झालेलं आहे.
आता अयोध्येतील हॉटेलमध्ये नेमकं काय बोलणं झालं हे फक्त तिथे असलेल्या नेत्यांनाच माहीत. यात कोण खरं आणि कोण खोटं हे ठरवणंही तसं पाहिलं तर शक्य नाही. त्यामुळे निवडणुकीच्या प्रचारात असे राजकीय गौप्यस्फोट सुरूच राहणार आहेत हे स्पष्ट आहे.
Bureau report, news eighteen Lokmat.